उन्हाळे गरम पाण्याचं झरा आपण बघू शकता इथे लग्न. आणि आज इथं आलो दर्पण वेड्स प्रणिका असा लग्न अटेंड केलं आहे मी. खरंच खूप काही नवीन बघायला मिळालं मला इथे. अस्सलाम वालेकुम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, केम छो, कसा का, हॅलो वन welcome, वनक्कम, जय भीम. मी राहिद फकीर मोहम्मद सोलकर आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. तर आता मी आहे घरी आणि मला आज जायचं लग्नाला. घरी एक पत्रिका आली आहे, म्हणजेच दर्पण गुरव सर, दर्पण भाई, त्यांचं लग्न आहे आज, तर तिथेच जायचं आहे. इन्व्हिटेशन आलं आहे आणि फोन पण आला होता की राहिदभाई या तुम्ही. आणि गुरववाडीमध्ये, राजापूर गुरववाडीमध्ये मी कित्येक वेळा कॉमेंट्रीला गेलेलो आहे आणि तिकडचे लोक खूप मस्त आहेत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा, एक चांगला ब्लॉग देण्याचा प्रयत्न असेल. बाकी गरमी खूप आहे. चला, दर्पण प्रणिका, राजापूर गुरववाडी या इथे जायचं आपल्याला. चला, आपली गाडी इथे पार्क आहे. तर आता आपण पोहोचलोय डोंगर टिट्याला. राईटला हातिवले, लेफ्टला मग जैतापूर, रत्नागिरी आणि स्ट्रेट जायचं आपल्याला राजापूरला. तर आता मी राजापूर ह्या इथे पोहोचलेलो आहे. हा मुंबई गोवा हायवेचा सर्वात उंच ब्रिज आहे. हे सर्व बायकर आहेत, डॉमिनार, डॉमिनार आणि डॉमिनार. हा बघा ब्रिज, लेफ्ट साईडला राजापूर आणि खाली आपला जुना ब्रिज. तर मला वाटलं की लग्न आहे ना गुरववाडीला आहे, तर मी गुरववाडीला जाऊन आता परत उन्हाळ्याला जात आहे, जायचं आहे. चला, मिसअंडरस्टँडिंग झाली थोडीशी. मगाशी मोठा ब्रिज दाखवला, आता छोटा ब्रिज दाखवतो बघा. हा ब्रिटिशकालीन ब्रिज आहे आणि वरती मोठा ब्रिज आहे, खाली नदी आहे. राजापूर आमचा तालुका, इथून आपल्याला घ्यायचा लेफ्ट. राजापूर रेल्वे स्टेशनचा रोड आहे हा, इथूनच जायचा आहे. हा उन्हाळे गरम पाण्याचा झरा आपण बघू शकता इथे. जेव्हा नवजीवन कॉलेजला होतो ना तेव्हा आलो होतो मी इथे. या इथे मंदिर आहे बघा, ग्रामपंचायत उन्हाळे. अरे वा, प्रणिका दर्पण. तर यांच्या लग्नाला आलोय मी. आणि हे बघा, खूप चांगला असा मला कॉन्सेप्ट वाटला. याच्यावरती मला वाटते आहे नवरा बायको बसणार आणि हे घेऊन जाणार, मग मस्त आहे. तर काहीतरी नवीन तुम्हाला दाखवणार आहे आज मी. चला, उन्हाळे या गावामध्ये पोचलो आहे मी.
दर्पण प्रणिका यांचं लग्न इथेच आहे. गाडी इथे पार्क केली आहे मी आणि खूप ऊन आहे, तर चला जाऊया लग्नाला. फर्स्ट टाइम उन्हाळे या गावामध्ये मी कोणाच्या लग्नाला आलो आहे आणि एकटाच आहे, कोण बरोबर पण नाही आहेत माझ्या. भरपूर ऊन आहे भाई साफ. हा बघा, हा इथे लग्न आहे. दर्पण भाई शिवाय मी इथे कोणालाच ओळखत नाही. बसले आहेत बघा सर्व. जाऊया आतमध्ये, चला. हाय बघा, दर्पण भाई इथे आहेत. येस, कशात?
बरे.
लग्न आणि आज इथं आलो, दर्पण वेड्स प्रणिका अटेंड केलाय मी. खरंच खूप काही नवीन बघायला मिळालं मला इथे. घेतो घेतो नक्की भाऊ. येस. उन्हाळा या गावामध्ये लग्न आहे, दर्पण प्रणिका यांचं लग्न झाला, भेटलो यांना. अजून पण बघा खूप मंडळी येत आहे. बघा, ह्या इथे जेवण चालू आहे, ते लेडीज ते जेंट्स. मस्त बघा, थंडगार. भाई मला थंडी चालेल, पाऊस चालेल, पण गरमी नाही. आणि एवढा गरम तर नकोच, कारण गेले 5-6 दिवस एवढा गरम करतोय ना इथे, काय सांगू मी. निघायची वेळ आलेली आहे. कशी वाटली आपल्याला ही व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चला पाणी घेतलेलं आहे मी, राजापूरला आलोय. राजापूरला येऊन मी आता पाणी घेतलेलं आहे. सिनान लांबे, राजापूर एक्सप्रेस, खूप छान असा बॉलर आपण भेटला इथे. वॉटरमेलन घेत आहे कारण खूप गरमी आहे उन्हाळ्यात, हा उत्तम आहे सर्वात. तर आता मी आहे नाक्यावरती आणि ही बिल्डिंग बघितली की आठवण खूप आहेत. तर ह्याच बिल्डिंगमध्ये राहायचो मी जेव्हा मी 11वीत होतो आणि दीदी जेव्हा इथे कॉलेजला होती 11वी 12वीला ना, तर ह्या बिल्डिंगला राहायचो आम्ही, चौगुले कॉम्प्लेक्स. आणि रात्रीच्या ना आम्ही इथे यायचो आणि बस बघायचो, म्हणजे कुठली बस जाते नाही, नॅशनल, अशी खूप काही खूप बस जायची इथून, ते आम्ही इथे येऊन रात्रीचे बघायचो. बाकी खूप मोठा फॅन आहे तुझा.
ह्या गरमीमध्ये साथ देणारा तू माझा साथी आहेस. तर हा बघा आता राजापूरचा डेपो आहे आणि इकडचं काम चालू आहे डेपोचा. बाकी लालपरी, MS body.